नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंचद्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी दिगंबर कालिदास जोशी माझ्या स्वलिखित कथेचे अभिवाचन करीत आहे. कथेचे शीर्षक आहे शोध पराग्रहाचा. जोहान सिंग नावाचा एक मुलगा अत्यंत चंचल वृत्तीचा पण भयंकर हुशार असा हा महाराष्ट्रातील आदिवासी बहुल भागात राहत होता. त्याचे वडिलाचे नाव होते चेचऱ्या व आईचे नाव होते ठुमलीबाई. आदिवासी असल्याने त्यांची वस्ती जंगलातील एका पाड्यावर होती. या पाड्यावर साधारणपणे पंचवीस ते तीसचे घरे, अहो घरे कसले, झोपड्याच होत्या. आणि काम काय तर रानऔषधी गोळा करणे किंवा जंगलातील झाडे तोडून त्याचा कोळसा पाडून जवळच्या गावात विकून उदरनिर्वाह चालविणे. पण चेचऱ्याला हे जीवन अजिबात पसंत नव्हते. तो नेहमी ठुमलीबाईजवळ बोलत असे की जोहान सिंगला चांगले शिकवायचे, साहेब करायचे, आपल्यासारखे जीवन त्याच्या वाट्याला यायला नको, म्हणून तो त्या दृष्टीने नेहमी प्रयत्न करीत असे. परंतु मुलाला शिकवायचे तर जवळच्या गावात ठेवणे आवश्यक होते. पण ठेवणार कोठे? आदिवासींनी शिक्षण घेऊन सामान्य जनतेत सामील व्हावे म्हणून अनेक संस्था, संघटना या आदिवासी बहुल भागात कार्यरत होत्या. चेचऱ्याने अशा एखाद्या संघटनेशी भेटून बोलावे असे ठुमलीबाईने सुचवले. त्याप्रमाणे चेचऱ्याने निर्णय घेतला. ठुमलीबाई म्हणते तसा एखादा प्रयत्न करून पाहू, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. अशाच एका संघटनेशी चेचऱ्या म्हणजे जेहान जोहान सिंगचा बाप याचा संबंध आला. तो त्यांना भेटला व म्हणाला, माझा जोहान खूप हुशार आहे, त्याला खूप शिकवावे असे आम्हाला वाटते, पण गरीब परिस्थितीमुळे आम्ही त्याला शिकवू शकत नाही. त्यावर ते संस्थाचालक म्हणाले, आम्ही त्याच्या शिक्षणाची जबाबदारी घेतो, पण त्याने आमच्या येथील वसतिगृहात राहून शिक्षण घ्यावे. त्यावर जोहान सिंगचे वडील चेचऱ्या म्हणाले, अहो मास्तर, पण आमच्याकडे एवढे पैसे नाहीत. संस्थाचालक म्हणाले, तुम्ही एकही पैसा खर्च करू नका, पण पाडा सोडून त्याने वसतिगृहात राहून शिकायला पाहिजे. त्यावर चेचऱ्या म्हणाला, मास्तर, मी माझा मुलगा जोहान व त्याची आई यांचा विचार घेऊन तुम्हाला कळवतो. त्यावर संस्थाचालक म्हणाले, तुम्ही तयार असाल तर उद्याच त्याला घेऊन या. त्याच्या पुढच्या सर्व शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेऊ. ठरल्याप्रमाणे चेचऱ्या दुसऱ्या दिवशी जोहान सिंगला घेऊन आला व म्हणाला, जोहान सिंगचे शिक्षण सुरू झाले पाहिजे. जोहान सिंग हा मुलगा वृत्तीने चंचल होता, तरी मात्र एक पाठी होता. कोणतीही गोष्ट एकदा ऐकली की तो विसरत नसे. दुसरे म्हणजे तो अत्यंत चौकस बुद्धीचा होता. त्यामुळे त्याचे समाधान झाल्याशिवाय तो त्या विषयात कधीही गप्प बसत नसे. दरवर्षी पास होत जोहान बारावीत आज होता आणि आज त्याचा बारावीचा रिझल्ट होता. तो सर्व राज्यात बारावीत पहिला आला होता आणि पुढे शास्त्रशाखेत जाण्याचे त्याने मनाशी ठरवले होते. त्याप्रमाणे त्याने शास्त्रशाखेत प्रवेश घेऊन अभ्यास सुरूही केला आणि शास्त्रशाखेची पदवी चांगल्या मार्काने हस्तगत करून त्या शास्त्रशाखेच्या मास्टर डिग्रीचा अभ्यास करण्यास त्याने सुरुवात केली. सुरुवात झाल्यानंतर दोन वर्षात त्यातही तो पहिला आला व आता मात्र तो मनाप्रमाणे संशोधनाकडे वळून मनात ठरविल्याप्रमाणे शास्त्रज्ञ होणार होता. त्याला एक प्रश्न सारखा सतावीत होता की आपल्या पृथ्वीसारखेच अन्य एखाद्या ग्रहावर मानवी जीवन असेल का? आणि जर असेल तर तेही माझ्यासारखे संशोधन करीत असतील का? आपण तेथपर्यंत पोचायलाच पाहिजे. हेच संशोधन तो करीत होता. मग त्यासाठी परग्रहावर जाण्यासाठी काय करावे लागेल? तेथे ऑक्सिजन, पाणी, वनस्पती, जीवसृष्टी असेल का? याचा विचार त्याच्या मनात सतत येत होता. तेथपर्यंत पोचायचे कसे? अशा अनेक प्रश्नावर त्याचे संशोधन चालू होते, पण उपाय काही सापडत नव्हता. एक दिवशी विचार करून तो हताश होऊन त्याचे संशोधन कक्षात डोळे लावून खुर्चीवर पहुडला होता.
एक माशी सारखी गुणगुणत त्याचे भोवती घोंगावत त्याचे चित्त विचलित करीत होती. म्हणून तो मनाशी चिडला होता व त्या माशीला पिटाळून लावण्याचा प्रयत्न करीत होता. पण ती माशी काही जात नव्हती, तर फिरून फिरून परत परत त्याच्या भोवती घोंगावत होती. अरे अरे फिरून फिरून त्याचे भोवती घोंगावत होती. आणि जोहान सिंगने एकदम जोरात टाळी वाजवली आणि मनाशीच ओरडला, सापडला रे सापडला, मार्ग सापडला. आणि त्याचे संशोधनाला वाट मिळाली. माशी पंख फडफडून उडू शकते, तर मानवालाही पंख लावून उडत उडत परग्रहावर जाता येईल. झाले. त्या दृष्टीने त्याचे संशोधन सुरू झाले. त्याबरोबर तेथील गुरुत्वाकर्षण, ऑक्सिजन, अन्न, पाणी, अंधार, प्रकाश, उष्णता, थंडी इत्यादी विषयावर त्याचा अभ्यास सुरू झाला. आणि एक दिवस पराग्रह परग्रहावरचा प्रवास करण्याचे ठरवून इतर संशोधकासह त्याचे तसे संशोधन पुढे सुरूच होते. आणि एक दिवस त्याने व त्याच्या सहकाऱ्यांनी तयार केलेल्या यानातून त्याने स्वतःच परग्रहावरच्या प्रवासात जाण्याचे ठरविले. यानात बसून प्रवास सुरू झाला. पृथ्वीच्या कक्षेपर्यंत त्याचा प्रवास व्यवस्थित ठरविल्याप्रमाणे पार पडला. परंतु दुसऱ्या ग्रहात प्रवेश करण्याचे उत्सुक असतानाच अचानक दोन्ही ग्रहाच्या मध्ये असलेल्या वातावरणात शिरताना तेथील हवेच्या रेट्याने तो अतिदूर फेकला गेला. पण त्याचवेळी तेथून एक अवकाश तबकडी फिरताना व फिरता फिरता काही संदेश प्रसारित करीत असताना त्याने ऐकले आणि पाहिले. ती भाषा त्याला समजत नव्हती, परंतु त्याच्या जवळील टेप रेकॉर्डरमध्ये मात्र त्या तबकडीचा संदेश ध्वनिमुद्रित झाला होता. शेवटी नाईलाजाने तो परत फिरला व पृथ्वीवर येऊन त्या तबकडीवरील मेसेज काय असेल, त्यातून आपणास काही क्लू मिळतो का असा तो विचार करीत होता. कारण त्याने ती नीट ऐकली, पण त्याचा त्याला काही बोध होत नव्हता, कारण ती परग्रहावरील भाषेत होती. हे पाहून एखाद्या भाषातज्ज्ञाची मदत घेण्याचे त्यांनी ठरविले. ते ध्वनिमुद्रित पुढीलप्रमाणे होते. वयं बुधग्रहात् अंतरिक्षे भ्रमित्वा अन्येषु ग्रहेषु कुत्र मानव निवासः अस्ति वा इति अन्वेषण कुर्मः, किन्तु अन्यग्रहसमीपे गन्तु यत्न कुर्वन्त वायुदाबेन प्रवेष्टु न शक्यं. टर टर टर. भाषांतराने वरील ध्वनिमुद्रणाचे भाषांतर पुढीलप्रमाणे करून त्याला सांगितले. आम्ही बुधग्रहावरून अंतराळात फिरून इतर ग्रहावर कोठे मानवी वस्ती आहे का याचा शोध घेत आहोत, परंतु दुसऱ्या ग्रहाजवळ जाण्याच्या प्रयत्नात असताना हवेच्या अतिदाबाने, उच्च दाबाने त्या ग्रहावर शिरू शकत नाही. टर टर. एवढा मेसेज ऐकल्यावर पुढे काय मेसेज आहे ते समजत नाही असे भाषांतरकाराने सांगितले. परंतु हा मेसेज संस्कृत सदृश्य भाषेत मिळता जुळता आहे. यावर जोहान सिंग म्हणाला, हा मेसेज जर संस्कृतमध्ये असेल तर नक्कीच त्या बुधग्रहावर मानवी प्रगत वस्ती असली पाहिजे. त्यावर आणखी इतर संशोधकांबरोबर चर्चा करून पुढील संशोधन करण्याचे जोहान सिंगने ठरवले. परंतु बरेच दिवस घरापासून दूर राहिल्याने काही दिवसाची सुटी घेऊन आपल्या <clears throat> आदिवासी पाड्यावर जाण्याचे त्याने ठरवले. त्याप्रमाणे तो पाड्यावर आला सुद्धा. तो आल्याचे कळताच पाड्यावरील इतर आदिवासी बांधव त्याला भेटण्यासाठी दुपारच्या वेळी त्याच्या घराकडे आले होते. त्यात त्याच्या शेजारीच राहणारा गावड्या गावीत हा पण आला होता. परंतु जोहान सिंग हा जरा आराम करीत असलेला पाहून त्याचे वडील चेचऱ्याशी ही मंडळी बोलत होती. त्यांचा आवाज ऐकून जोहान बाहेर आला व त्याने पाहिले पाड्यावरील बरीच मंडळी आली आहे आणि त्यांच्या गप्पात तो सामील झाला. तेवढ्यात कावडू गावीत त्यांच्या आदिवासी भाषेत जोहानशी बोलू लागला. गावड्या म्हणत होता, बापू जोहान, तू शिकू शिकीन मोठू होयू, पण आमरा पाड्यान नानला पुऱ्यान साळा शिकनेन सुविधा करबा, तिनुक बी माणसोमा लावणेन करता कायने काहीतरी करबा बापू. याचा अर्थ असा होता, बापू तू एवढा शिकलास रे, पण आपल्या पाड्याला त्याचा काय उपयोग? तसं काहीतरी तू कर. माझ्या व पाड्यावरील इतर पोरांना शिक्षणाचे महत्त्व सांग आणि त्यांना शाळा शिकव, म्हणजे आमचे पोरं टोरं तरी शिकतील व तुझ्यासारखे मोठे होतील.
व निदान माणसात येतील. नाहीतर ते आमच्यासारखेच अशिक्षित राहून जंगलातील औषधी शोधतील, विकतील किंवा झाडे तोडून त्याचा कोळसा पाडून विकतील. त्यात त्यांना कितीसा पैसा मिळेल आणि मग अतिश्रमाने दमून ते दारूचे व्यसन करून जिंदगीचे वाटोळे करून घेतील. यावर जोहान सिंग मनाशी विचार करू लागला. कावडू म्हणतो ते खरे आहे. अरे हो यार, आपण शिकलो, पुढे गेलो, आपला विकास झाला, पण पाड्यावरील मुलांसाठी आपण काहीतरी केले पाहिजे. तो कावडूला म्हणाला, तात्या, आज सांच्याला मरिआईच्या देवळामध्ये सारी पाड्यावरील जवान म्हातारे लोक त्यांच्या पोरांसह बोलव. कोण कोण आपल्या पोरांना शिकायला पाठवणार ते बघू आणि पोरांची शिकण्याची सोय करू. हे ऐकून कावडू एकदम खुश झाला आणि म्हणाला, बापू हे एकदम बेस बोलला बघ. आणि कावडू कामाला लागला. पाड्याच्या प्रत्येक झोपडीत जाऊन कावडू निरोप देऊन आला की सांच्याला सगळ्यांनी मोठ्या पोरांसह मरिआईच्या पारावर जमायचंय. जोहान सिंग काहीतरी आपल्याला सांगणार आहे. ठरल्याप्रमाणे सगळे बापे पोरांसह तर आलेच, पण त्यांच्या लुगया म्हणजे बायका पण जोहान काय सांगणार आहे ते ऐकायला अदबीने आल्या होत्या. सगळे जमल्यावर कावडू म्हणाला, हां बापू, काय तो ह्या मनात आहे ते बोलून टाक. त्यावर जोहानने सुरुवात केली व म्हणाला, मी कसा शिकलो, शिकल्याचा मला किती फायदा झाला व शिकल्याचा फायदा काय होतो हे त्याने सगळ्या मु मुलांना समजावून सांगितले आणि म्हणाला की आपण आपल्या मुलांना शिक्षण दिले पाहिजे, तरच आपली पोरं समाजात मानाने सामील होतील. तर आपणापैकी कोण कोण आपली पोरं शिकण्यासाठी पाठवायला तयार आहेत त्या सर्व मुलांची मी मोफत शिक्षणाची सोय करण्याचा प्रयत्न करतो. त्यावर पाड्यावरील आदिवासी म्हणाले, आमच्या पोरांना शिकायची इच्छा आहे रे, पण कसं र? एकूण वीस मुले शिकायला तयार झाली. आता जोहान सिंगला प्रश्न पडला, बापरे! तरी तो म्हणाला, ठीक आहे, मी जिथे शिकलो त्या संस्थेला विचारतो व कळवतो, पण एवढ्या मुलांची ते सोय करू शकतील का त्याचाही विचार करावा लागेल. सुटी संपून परत गेल्यावर त्याने संस्था चालकांना विचारले की पाड्यावरची वीस एक मुले शिकण्यास तयार आहेत, तर आपण आपल्या संस्थेत आपल्या वसतिगृहात त्यांची सोय करू शकू का? त्यावर संस्थाचालक म्हणाले, अरे वा, असं असेल तर आपण पाड्यावरच शाळा सुरू करून त्यांना शिक्षण देऊ आणि त्यांना मुख्य जनप्रवाहात सामावून घेऊ.
त्यांचा सर्व खर्च संस्था करेल. त्याप्रमाणे पाड्यावरच शाळा सुरू करून जोहानने एक मोठा प्रश्न सोडविला. आज त्या पाड्यावर तीस ते चाळीस मुले शिकत आहेत. एका आदिवासी मुलास शिक्षण मिळाल्यावर तोही इतरांप्रमाणे प्रगती करू शकतो हे जोहानने दाखवून दिले आहेच. त्याचे पुढील संशोधन व प्रयोग चालू आहेतच आणि एक ना एक दिवस भारतीय शास्त्रज्ञ परग्रहावर जाण्यात यशस्वी होतील हे त्याच्या मनात नक्की आहे. एवढेच नाही तर त्याने इतर मुलांची शिक्षणाची सोय करून आदिवासींना मुख्य जनजीवन प्रवासात सामील होण्याची संधी उपलब्ध करून दिली. यावरून भारताचे भवितव्य निश्चितच उज्ज्वल आहे असे म्हणावे लागेल व जोहान सिंगची परग्रहावर जाण्याचे स्वप्न तो नक्की पूर्ण करील व संशोधन क्षेत्रात भारताचे नाव उज्ज्वल करील यात शंकाच नाही. धन्यवाद.